श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या shahuVJ चॅनलवरती. उद्या आहे kalbhairavjayanti. या kalbhairavjayantiच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. kalbhairavjayanti व्रताच्या दिवशी भगवान शंकरांचे रुद्ररूप असलेल्या कालभैरवाची पूजा केली जाते. असे मानले जाते की कालभैरवाची पूजा केल्याने सर्व प्रकारचे दुःख दूर होतात. असे मानले जाते की कालभैरवाची पूजा केल्याने मनुष्याला भीतीपासून मुक्ती मिळते. कालभैरवाची पूजा केल्याने नकारात्मक शक्ती, वाईट बाधा आणि भूतपिशाच यासारख्या समस्यांना सामोरे जावे लागत नाही. कालभैरवाची कृपा आपल्यावरती सदैव राहते. कालभैरवाच्या पूजेशिवाय भगवान विश्वनाथांची पूजा देखील अपूर्ण मानली जाते. तर पंचांगानुसार अष्टमी तिथी 22 नोव्हेंबरला संध्याकाळी 6 वाजून 7 मिनिटांपासून सुरू होईल, तर ती 23 नोव्हेंबरला संध्याकाळी 7 वाजून 56 मिनिटांपर्यंत असेल आणि उदय तिथीनुसार 23 नोव्हेंबरलाच kalbhairavjayanti साजरी करायची आहे. आता या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाहीत. आता संकट येणारच नाही असं होणार नाही, पण आपण संकटांचा वेग मात्र नक्की कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील फळ आपल्याला पाहिजे तसे मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी, मुलांची पाहिजे तशी प्रगती होण्यासाठी या दिवशी आपण काही उपाय करायचे आहेत. तर कोणते उपाय करायचे आहेत, कोणत्या सेवा करायच्या आहेत हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. या kalbhairavjayantiच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. आता आपल्या इथे जवळपास जर कालभैरवाचं मंदिर नसेल तर तुम्ही घरी देखील पूजा करू शकता. सकाळी उठल्यानंतर आपण आपला उंबरठा हा स्वच्छ करायचा आहे, आपलं घर स्वच्छ करायचं आहे. आपल्या घराच्या बाहेर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. त्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि असं पाणी घराबाहेर शिंपडावं. यामुळे नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घराबाहेरच राहते, आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तसेच या दिवशी आपल्याला कालभैरवाची पूजा करायची आहे. मग कालभैरवाची पूजा ही सायंकाळी केली जाते. अगदी तुम्हाला सकाळी वेळ मिळाला तर सकाळी करू शकता किंवा सायंकाळी जर शक्य असेल तर आवर्जून ही पूजा तुम्ही सायंकाळी करायची आहे.
अगदी घरी जरी केली तरी चालेल. तर आता आपल्याला जिथे पण कालभैरवाचं मंदिर असेल तर तिथं जायचं आहे किंवा घरी तुम्ही भगवान भोलेनाथांचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तर तिथे बसून ही जी पूजा केली तरी पण चालेल. प्रथम आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. आता यानंतर आपण रोज जी काही देवपूजा करतो ती देवपूजा अगोदर करून घ्यायची आहे आणि आपल्याला कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. हे कालभैरव अष्टक आपण 11 वेळा म्हणायचं आहे आणि हे म्हणताना आपण मोठ्याने म्हणावं. यामुळे कालभैरवांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो व आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी काही इडा आहे ती निघून जाते. तर कालभैरव अष्टक तुम्हाला येत नसेल तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिली आहे. तर तुम्ही 11 वेळा तो ऐकला तरी चालेल. असे म्हणतात या दिवशी चौमुखी दिवा देखील प्रज्वलित केला जातो. यामुळे देखील आपल्या घरामधील त्रास पीडा ही दूर होते. तर आता हा चौमुखी दिवा कसा बनवायचा आहे, तर तुम्ही मातीची पंती घ्यायची आहे किंवा मातीची पंती जर चौमुखी नसेल तर तुम्ही कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. आपण कणिक मळत असताना त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही, तर त्या कणकेमध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. चौमुखी दिवा तयार करायचा आहे. याला 4 वाती या आपल्याला ठेवायच्या आहेत. तसेच यामध्ये शुद्ध तूप टाकू शकता किंवा तिळाचे तेल, मोहरीचे तेल टाकलं तरी पण चालेल. आपण एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये मुठभर तांदूळ ठेवायचा आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं. त्यानंतर त्यावरती आपल्याला हा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. हा दिवा तुम्ही देवघरामध्ये पहिल्यांदा ठेवायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, फूल वाहायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. आता हे काळे तीळ घेतल्यानंतर आपल्याला ओम कालभैरवाय नमः, ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आणि यानंतर हे काळे तीळ आपण त्या दिव्यामध्ये थोडे थोडे करत टाकायचे आहे. आता हे काळे तीळ टाकून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही भगवान भोलेनाथांना सांगायची आहे.
कारण की भगवान भोलेनाथांचं रुद्र रूप हे कालभैरव आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा आपण कष्ट मेहनत घेऊन देखील आपल्याला पाहिजे तसे फळ मिळत नाही, मुलांची प्रगती होत नाही, अभ्यासात त्यांचे लक्ष लागत नाही किंवा त्यांना वाईट संगत लागलेली असते. हे जे काही आहे ते तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने भगवान भोलेनाथांना सांगायचं आहे. आता तुमची इच्छा मनोकामना सांगून झाल्यानंतर हा दिवा आपल्याला घरामध्ये एका ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा आपण उत्तर ईशान्य दिशेला ठेवायचा आहे. तुमचं देवघर जर ईशान्य दिशेला असेल तर ईशान्य दिशेलाच देवघरासमोरच हा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. आता हा दिवा आपण सायंकाळी प्रज्वलित करायचा आहे. मग सायंकाळी 5 किंवा 6 नंतर असा दिवा तुम्ही प्रज्वलित करू शकता. तसेच या दिवशी कालभैरवांना नैवेद्य देखील दाखवला जातो. काही ठिकाणी तर व्रत देखील केले जाते. आता कालभैरवांना आपण नैवेद्य दाखवताना वांग्याची भाजी तसेच बाजरीची भाकर, कांद्याची एक फोड आणि त्यासोबत लिंबाची फोड असा नैवेद्य दाखवायचा आहे. मग असा नैवेद्य तुम्ही अगदी देवापुढे देखील ठेवू शकता, देवघरामध्ये हा नैवेद्य ठेवू शकता किंवा जर कालभैरवांचं मंदिर जवळ असेल तर तिथे देखील तुम्ही हा नैवेद्य अर्पण करू शकता. कालभैरवांचा जेव्हा मंदिरामध्ये तुम्ही जात असाल तर तिथे जिलेबी देखील दान केली जाते. तुम्हाला जर शक्य असेल तर आवर्जून या दिवशी 1.25 किलो जिलेबी देखील दान करावी. असे म्हटले जाते की जिलेबी दान केल्याने आयुष्यात सुख, शांती, समृद्धी येते. घरामध्ये जे काही दुःख दारिद्र्य आहे ते पूर्ण दूर होते. आता आपण जो देवघरामध्ये दिवा प्रज्वलित केला आहे तो कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. आणि तेवढ्या वेळ जर शक्य नसेल तर आपण जेव्हा झोपायला जातो त्या अगोदर त्या दिव्यामध्ये तेल टाकायचं आहे. दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्ही एखाद्या झाडाखाली ठेवू शकता, जेणेकरून मुंग्या किंवा कीटक हा दिवा खाऊन जाईल. किंवा जर तसे करणे तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये जरी हा दिवा प्रवाहित केला तरी पण चालेल. यामुळे आपल्याला कालभैरवांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो व आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती दूर होत असते. आता हा उपाय कोण करू शकतं?
तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. वर्षातून फक्त ही एकदाच संधी मिळते की जेव्हा आपल्याला कालभैरवांचे रुद्ररूप बघायला मिळते आणि कालभैरवांचे जर रुद्ररूप घेतले तर ते संपूर्ण नकारात्मकता दूर करतात अशी मान्यता आहे. तसेच वाईट शक्तीपासून मुक्ती मिळवण्यासाठी कालभैरव जयंतीला कालभैरवांची यथासांग पूजा करावी. आता आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, शेजारी असो किंवा नातेवाईक, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता देखील आपल्यावरती कुठेतरी प्रभाव करते आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती ही कुठेतरी खुंटत असते. ही देखील एक प्रकारची वाईट शक्ती आहे. ही वाईट शक्ती दूर होण्यासाठी देखील आपण या दिवशी उपाय करायचे आहेत. या दिवशी कालभैरव मंदिरामध्ये जाऊन काळी उडीद डाळ तसेच काळे तीळ हे आपण तिथे अर्पण करायचे आहे. तसेच तिथे मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे किंवा अगदी तिथे दिवा प्रज्वलित असेल तर त्या दिव्यामध्ये तुम्ही थोडंसं तेल टाकलं तरी पण चालेल. यामुळे ग्रहदोष दूर होतात आणि शत्रू देखील तुमचं बरं वाईट करू शकणार नाही. तसेच आपण कालभैरवाच्या मंदिरामध्ये तिथे बसून कालभैरव अष्टक देखील 11 वेळा म्हणायचं आहे. आता हे म्हणून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती देखील तुम्ही कालभैरवांना सांगावी. यामुळे आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते अशी मान्यता आहे. तसेच आपण जेव्हा कालभैरवांच्या मंदिरामध्ये दर्शन घेतो तेव्हा आपण तिथे नैवेद्य देखील अर्पण करायचं आहे व दर्शन घेऊन आल्यानंतर डायरेक्ट घरीच यायचं आहे. आपण जर मध्ये कुठे थांबलो किंवा कुणाच्या इथे गेलो तर आपण जो काही उपाय केला आहे, जी काही सेवा केली आहे ती सेवा फलदायी ठरत नाही. याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.